बघ बाबा अर्जुना, दूध पवित्र आहे, गोड आहे, गाईचं दूध पवित्र आहे, गोड आहे, पण त्या स्तनाला चिकटलेलं गोचीड, त्या गाईच्या स्तनाला स्तनाला जे चिकटलेलं गोचीड असतं ते त्या दुधाचा कधी आस्वाद घेत नाही, फक्त ते रक्त पिण्यामध्ये संतुष्ट असतं. त्या गोचिडानं थोडासा प्रयत्न केला, अजून थोडंसं आत पोखरलं तर त्याला पवित्र आणि पवित्र असं दूध प्यायला मिळू शकतं, पण ते ते प्रयत्न सुद्धा करत नाही. का? ते रक्त पिण्यामध्ये संतोष मानतं, रक्त पिण्यामध्ये संतुष्ट मानतं. अजून काय, त्या गोचिडामध्ये आणि त्या दुधामध्ये एक पातळ असा पडदा आहे, पडदा आहे. त्या पडद्यामुळे त्याला पाठीमागं असणाऱ्या दुधाचं ज्ञान नाही. त्या दुधाचं ज्ञान नसल्यामुळं त्याची प्रवृत्तीच होत नाही तिकडे, त्या दूध प्यावं अशी प्रवृत्तीच होत नाही, त्यामुळे ते रक्त पिण्यामध्ये संतुष्ट असतं. दुसरा दृष्टांत काय सांगितला, का कमलकंद आणि दरदुरी नांदनुकी एकची घरी, परी पराग सेविजे भ्रमरी राचकलुची ओरे. बेडूक आणि कमळाचा कंद या दोघांचं वास्तव्याचं ठिकाण एकच आहे, मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा सगळे एकच आहे. कुठं? चिखल. दोघं सुद्धा चिखलातच असतात. अत्यंत त्या कमळाच्या कंदाच्या अत्यंत जवळ असणारा कोण? बेडूक. कधीही त्या कमळातलं पराग सेवन करत नाही. लांबून येणारा भुंगा त्यातलं पराग सेवन करून जातो, पण त्या कमळाच्या अत्यंत जवळ राहून सुद्धा कधीही त्या बेडकाला त्यातलं कमळाचं पराग खायला मिळत नाहीत. का? त्याला त्याचं ज्ञान नाही. आपल्या जवळ असणाऱ्या कमळामध्ये ते मधुर असं पराग आहे, त्याचं त्याला ज्ञानच नाही, त्यामुळे ते प्रयत्न सुद्धा करत नाही, चिखल खाण्यातच समाधानी आहे. तिसरं काय, ना तरी निदैवाच्या परिवरी लोह्या रुतल्या हाती सहस्त्रवरी, परी तेत बैसुनी उपवास करी का दरिद्रीची. एखादा निदैवी मनुष्य असावा. काय सांगितलं, एकदा एखादा कंजूस सावकार काय केलं, पैसा साठवून साठवून सा, एक हंडा तयार करून आपण बसायच्या जागेला तो पुरला. अचानकपणे तो मरून गेला, पण त्यानं कुणालाही सांगितलं नाही आपण बसलेल्या ठिकाणी सोन्याचा धनाचा हंडा पुरलेला आहे म्हणून सांगितलं नाही कुणाला. पुढची पिढी तिथं धन आहे याचं ज्ञान नसल्यामुळे दरिद्र्यामध्ये जगली, उपवास मार व्हायला लागली त्यांची. त्याचा मुलगा त्याच हंड्यावर बसायचा, हंड्यावर बसायचा पण दारिद्र्यामुळे उपवास भोगायचा. हे निदैवी मनुष्य. आता त्या धनाकडे त्याची प्रवृत्ती का झाली नाही? कारण खाली असलेल्या धनाचं त्याला ज्ञान नाही, ज्ञान नाही. तसं ह्या तीन दृष्टांतामध्ये जसं सांगितलं आहे तैसा हृदयामध्ये मी राम असता सर्व सुखाचा आरामो की भ्रांतासी कामो विषयावरी. तसा तो राम, ते सुख तुमच्या इथंच आहे, तुमच्या आतच आहे, पण त्याचं ज्ञान नसल्यामुळं भ्रांत मनुष्य काय विषयांच्या ठिकाणी कामना करत असतो. हा सिद्धांत आहे.